कोकणवासियांना मासे तसे नवे नाहीत. आता तर रत्नागिरी दापोली समुद्रात डॉल्फिन सुद्धा दिसू लागलेत. मात्र रविवारी रत्नागिरीतल्या जयगडच्या समुद्रात नागरिकांना अचंबित करणारी एक गोष्ट दिसली. रविवारी संध्याकाळी या किनारी भागामध्ये मोठ्या प्रमाणात मासे दिसून आले. नुसते मासे म्हणू नका, तर जयगड बंदरामध्ये छोट्या माशांचा थवाच किनारी भागात धडकला होता. हे असं का घडलं याबाबत माहिती घेता मोठे मासे शिकारीच्या उद्देशानं त्यांच्या मागे लागले असण्याची शक्यता वर्तवण्यात आली. त्यामुळेच हे छोटे मासे किनारी भागाकडे सरकले असावेत. दरम्यान किनाऱ्यालगत आलेले मासे पाहण्यासाठी त्या ठिकाणी मच्छीमारांसह सर्वसामान्य नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती आणि हा व्हिडिओ सुद्धा जोरदारपणे व्हायरल झाला. Prahaar Digitalसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.